Ladaki Bahin Yojana तुम्हाला तिसऱ्या हप्त्यामध्ये पण पैसे मिळालेले नाही, बरोबर आहे. कोणाला तीन हजार रुपये मिळालेले आहे, पण आता पंधराशे रुपये तिसरा हप्ता मिळालाच नाही. ठीक आहे, कोणाला एकही रुपया मिळालेला नाही, तिसरा हप्ता पण गेला. सप्टेंबर महिन्यात जे पैसे मिळाले मिळायचे होते, म्हणजे तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्यात तो पण गेला, तरी पण पैसे नाही मिळाले. ठीक आहे, कुणाला तीन हजार रुपये मिळाले दोन महिन्याचे, पण तिसऱ्या महिन्याचे दीड हजार रुपये मिळालेच नाही. तर हे काय कारण आहे, का नाही मिळाले, तर हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, सर्वात आधी तुमचे पैसे न येण्याची कारणे बघा कोणती आहेत. कारण मला सकाळपासनं लई माझ्या ताईचे, माझ्या महिलांचे फोन आले की मग सर मला एकही रुपया मिळाला नाही, आता तिसरा हप्ता पण गेला, एक तारीख गेली ऑक्टोबर महिन्याची. ठीक आहे, तिसरा हप्ता एकोणतीस तारीख म्हणजे पंचवीस तारखेपासून मिळणे चालू होता, बरोबर आहे. तर आता गेली तीस तारीख गेली, एक तारीख पण गेली, आजची आली दोन तारीख. आज ऑक्टोबर गांधी जयंती सुट्टी आहे, बँकेला पण सुट्टी आहे, तरी पण पैसे आले नाही कालपर्यंत. कारण मी लई महिलांना सांगल्या, कारण मला कॉल येत होते. मी सगळ्यांना सांगितलं की एक तारखेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत वाट पहा, पैसे मिळून जातील. जरी नाही आले तर मला कॉल करा. तरी पण त्यांना पैसे आलेले नाही, त्यांनी मला कॉल केलेला आहे. भरपूर महिला आहेत अशा, भरपूर महिला, काही महिला तर अशा आहेत की तीन हजार रुपये मिळाले दोन महिन्याचे, पण तिसऱ्या महिन्याचे पंधराशे रुपये जे दीड हजार रुपये आहेत ते मिळालेलं नाही. ठीक आहे, गेला सरकारने सगळ्याच्या खात्यामध्ये पैसे टाकले पण त्यांना मिळालेले नाही. तीन हजार मिळाले दोन दोन महिन्याचे, पण तिसऱ्या महिन्याचे मिळालेले नाही. तर कारण काय आहे? तर मंडळी बघा, सर्वात आधी आधी जे कारण आहे, तुमचं जे डी बी टी आहे, Bank Seeding status active आहे का ते आधी चेक करा. ठीक आहे, जर तुमचं Bank Seeding status active असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल, ठीक आहे, तर तुम्हाला पैसे मिळून जातील. केव्हा मिळतील ते पण मी तुम्हाला समोर सांगणार आहे. मंडळी, व्हिडिओ हा थोडा लांबणार आहे, लांब होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. लांब झाला तरी चालेल, पण तुमच्या कामाची माहिती मी तुम्हाला देत आहे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढ्या कामाची माहिती देत आहे, कारण कोणाला तीन हजार आले, दीड हजार रुपये आलेले नाही, कोणाला एकही रुपये आलेला नाही. ठीक आहे, घरची एवढी गरीब परिस्थिती आहे तरी पण एक रुपया, कारण कोणाचं कोणाच्या घरी म्हणजे कसं त्यांच्या घरचे गव्हर्नमेंट ड्युटीवरती आहेत, त्यांना तीनही महिने मिळाले, तीनही हप्ते मिळाले, चार साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत. कोणाच्या घरी चार चाकी गाडी आहे, ठीक आहे, त्यांना पण साडेचार हजार रुपये मिळालेले आहे, पण ज्यांना गरज आहे त्यांना मिळालेले नाही.
ज्यांना गरज नाही, ज्याच्या घरी बड्या दोन दोन मजली बिल्डिंग आहे, ज्याच्या घरी सगळं ओके आहे पूर्ण, ज्याच्या घरी चार जागी गाडी आहे, ज्याच्या घरी गव्हर्नमेंट स सरकारी ड्युटीवरती आहेत, ठीक आहे, त्यांना पैसे मिळालेले आहेत. पण जे गरीब आहेत, जे गरजू आहेत, त्यांनाच हे पैसे मिळालेले नाही. ठीक आहे. तर काल मला माझ्या मित्रांनी, मी काल नागपूरला गेलो होतो, मला कामानिमित्त, म्हणून काल मी काही व्हिडिओ बनवला नाही आहे. तर मी काल मेडिकलला गेलो असता तिथेच माझ्या मित्रांनी मला एक व्हिडिओ पाठवला. व्हिडिओ म्हणजे असा आहे की अजित पवार साहेब, ठीक आहे, अजित पवार साहेब असे म्हणत आहेत की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, ठीक आहे, लक्षात घ्या मंडळी, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे दोन्हीही महिन्याची मिळून भाऊबीज, भाऊबीज आता केव्हा आहे मला पण नाही माहीत, तुम्हाला जर माहीत असेल तुम्ही कॅलेंडरमध्ये बघून तुम्ही पाहू शकता. भाऊबीजेला तीन हजार रुपये येतील. बघा लक्षात घ्या मंडळी, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये एक साथच टाकणार आहेत ऑक्टोबर महिन्यामध्येच, म्हणजे भाऊबीजेला. आता भाऊबीज केव्हा नोव्हेंबर महिन्यात आहे, तर तुम्हाला जो चौथा हप्ता आहे, लक्षात घ्या मंडळी, जो चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता एक साथच मिळणार आहे भाऊबीजेच्या वेळेस, भाऊबीजेच्या वेळेस तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला दिवाळीला बोनस पण मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना बोनस पण मिळणार आहे. आता तो एक पगार असू शकतो किंवा काही ना काही गिफ्ट वगैरे असू शकते, आता ते मला माहीत नाही, पण बोनस मिळणार आहे एवढं पक्का आहे. तर मला व्हिडिओ पाठवला, मी काल तो व्हिडिओ पाठवला, माझ्या मित्रांनी जो पाठवला होता व्हिडिओ काल पाहिला मी, की त्याच्यामध्ये म्हटलं आहे एका भाषणामध्ये अजित पवारांनी, कालचंच ते भाषण आहे, तर असं म्हटलं आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्र पैसे मिळून जातील तीन हजार रुपये भाऊबीजेला, कारण आता आचारसंहिता लागू होणार आहे. आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदरच, कारण तो जर मी व्हिडिओ दाखवला ना मंडळी, हा व्हिडिओ एवढा लांब होईल का भरपूर लांब होईल, म्हणून तो मी व्हिडिओ दाखवत नाही, पण मी तुम्हाला डायरेक्ट सांगत आहे. तो आचारसंहिता लागायच्या अगोदर तुम्हाला तीन हजार रुपये म्हणजे भाऊबीजेला मिळून जातील, कारण आता निवडणूक आहेत, आचारसंहिता लागणार आहे. ठीक आहे. तर त्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये तुम्हाला एक साथच मिळणार आहे, डायरेक्ट तीन हजार रुपये. पण माझं सरकारला एकच म्हणणं आहे, तुम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये पाठवाल, ठीक आहे, एक साथ पाठवाल, हो ठीक आहे, खुशीची गोष्ट आहे, तुम्ही दिवाळीचा बोनस पण द्या, ठीक आहे, पाठवा. पण सर्वात आधी एक काम करा, ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही आहे, ठीक आहे, ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांनी त्यांना आधी तुम्ही पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये टाका. कोणाला तीन हजार रुपये मिळाले, दीड दीड हजार रुपये मिळालेले नाही, दोन हप्ता मिळाले आहे, एक हप्ता मिळालेला नाही, सर्वात आधी त्यांना तुम्ही त्याचे पैसे जे आहेत त्यांचे क्लिअर करा पूर्ण. त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह पण आहे, Bank Seeding status active आहे आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्ह पण झाला आहे, त्यांचं सगळं ओके आहे, तरी पण त्यांना एकही रुपया मिळालेला नाही. सर्वात आधी त्यांना तुम्ही पैसे टाका.
समोर मी सांगणार आहे मंडळी की हे पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत आणि ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही कधी मिळतील ते पण मी समोर सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, लांब झाला तरी चालेल, होऊ द्या. तर बघा, माझं सरकारला एकच म्हणणं आहे की सर्वात आधी ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांना तुम्ही सर्वात आधी पैसे टाका. ठीक आहे, कोणाला तीन हजार रुपये मिळाले, कोणाला एकही रुपया मिळालेला नाही, बरोबर आहे. सर्वात आधी त्यांना पैसे टाका, त्याच्यानंतरच हे जे आहे तीन हजार रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकसाथ टाकत हा भाऊबीजेला तुम्ही टाका मग, पण सर्वात आधी ज्यांना मिळालेलं नाही ते क्लिअर करा. तर बघा मंडळी, तुम्हाला पैसे न येण्याचे कारण काय आहे लक्षात बघा मंडळी, व्हिडिओ बरोबर बघा तुम्ही. तुम्हाला पैसे न येण्याचे कारण काय आहे तर मी तुम्हाला सरळ सांगत आहे की तुमचा जो अर्ज आहे त्या अर्जाची छाननी अजून व्हायची आहे. ठीक आहे, मला सकाळी कॉल आले की सर माझ्या बाजूच्या महिलाला मिळाले, मला नाही मिळाले, माझ्या मोहल्ल्यातल्या सगळ्या महिलाला मिळाले पण मला एकही रुपया नाही आला. त्यांना तीनही हप्ते आले पण मला एकही रुपया एकही रुपया अजून मिळालेला नाही. तर बघा, साईडच्याला आले, ज्यांनी मागून फॉर्म भरला त्यांना आले, पण आम्ही समोरून फॉर्म भरून अगोदर दोन दोन महिने होऊन गेले आमचे फॉर्म भरून, पण आम्हाला एकही रुपया आला नाही. आमच्या मागून फॉर्म भरले त्यांना तीनही हप्ते आले, पण आम्ही सर्वात अगोदर फॉर्म भरून आम्हाला एकही नाही. डीबीटी ॲक्टिव्ह आहे, सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे, फॉर्म अप्रूव्ह आहे, सगळं ओके आहे, तरी पण नाही आला. तर बघा मंडळी, तुमचा जो अर्ज आहे तुम्हाला न मिळण्याचे कारण काय आहे तुम्ही बघा. हा जो स्क्रीनवरती तुम्हाला इमेज दिसत आहे हा मी व्हिडिओ बनवला आहे, याच्यामध्ये आहे स्क्रुटनी नियम. या नियमानुसार तुम्ही हा व्हिडिओ, मी या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन. ठीक आहे, हा व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा, कारण स्क्रुटनी नियम जे आहेत ते लागू झालेले आहेत आणि ते आता तुमचे अर्ज जे आहेत ते छाननी व्हायची आहे. भरपूर अशा महिला आहेत ज्यांच्या खात्यामध्ये अजून एकही रुपया मिळालेला नाही. ठीक आहे, लक्षात घ्या मंडळी, भरपूर अशा महिला, तुम्हीच नाही, भरपूर महिला आहेत, भरपूर महिला आहेत ज्यांना एकही रुपया मिळाला नाही, कारण त्यांच्या अर्जाची छाननी व्हायची आहे. स्क्रुटनी नियम लागू झालेले आहेत, तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. ठीक आहे, मी तो जो व्हिडिओची लिंक माझ्या चॅनलचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन. ठीक आहे, देणार आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की हे जे स्क्रुटनी नियम आहेत ते कशा प्रकारे आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला न येण्याची कारणे बघा, तुमची अजून अर्जाची छाननी व्हायची आहे. घाबरू नका, तुम्हाला पैसे मिळतील. केव्हा मिळतील बघा, उद्या किंवा परवा तुम्हाला पैसे येऊ शकतात. ज्यांना एकही रुपया मिळाला नाही किंवा ज्यांना तीन हजार आले आणि आता तिसरा हप्ता यायचा आहे, म्हणजे दीड हजार रुपये यायचे आहे, पंधराशे रुपये, ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही आणि ज्यांना तीन हजार आले, दीड हजार यायचे आहे, त्यांना या दोन दिवसात पैसे येण्याची शक्यता आहे. बघा मंडळी, दोन दिवसात ज-, हे पैसे येण्याची शक्यता आहे. जरी नाही आले, बघा मंडळी लक्षात घ्या, जरी नाही आले तरी जो चौथा हप्ता वितरित होणार आहे वीस तारखेच्या नंतरच वितरित होईल चौथा हप्ता, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट ज्यांना एकही रुपया नाही मिळाला त्यांना डायरेक्ट सहा हजार रुपये मिळून जातील. लक्षात घ्या, ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांना डायरेक्ट सहा हजार रुपये मिळून जातील चारही महिन्याचे, म्हणजे चारही हप्त्याचे. आणि ज्यांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत आणि दीड हजार रुपये मिळालेले नाही त्यांना डायरेक्ट चौथ्या हप्त्यामध्ये जरी या दोन दिवसात पैसे नाही आले तर डायरेक्ट तीन हजार रुपये मिळून जातील. वीस तारखेच्या नंतरपासूनच चौथा हप्ता जो आहे तो वितरित होणार आहे. तर लक्षात घ्या मंडळी, ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही, जरी उद्या जर परवा दोन दिवसामध्ये नाही मिळाले तर तुम्ही घाबरून जायचं काम नाही, तुम्हाला मिळून जातील, चौथ्या हप्त्यामध्ये मिळून जातील. टेन्शन घ्यायचं काम नाही, घाबरून जाऊ नका, मिळतील, सगळ्याला पैसे मिळणार आहेत, नक्की मिळणार आहेत. कारण भरपूर अशा महिला आहेत की सर माझ्या घरी गरीब परिस्थिती आहे, कारण सगळ्यांच्या घरी गरीब गरीब परिस्थिती आहे, काय आम्ही बी कोणाच्या अंबानीच्या घरी नाही जन्माला आलो, सगळ्यांच्या घरीच गरीब परिस्थिती आहे, सगळ्यांना मिळतील, सरकार सगळ्यांना टाकेल, ठीक आहे. कारण आता समोर निवडणूक आहे, आता आचारसंहिता लागू होतील, लागू व्हायच्या अगोदरच तर बघा ज्यांना नाही आले, ठीक आहे, ज्यांना नाही आले एक रुपया त्यांना चौथ्या हप्त्यामध्ये सहा हजार मिळून जातील. जर या दोन दिवसात नाही मिळाले तर. ज्यांना तीन हजार आले, दीड हजार नाही आले त्यांना पण या दोन दिवसात जर नाही मिळाले तर वीस तारखेच्या नंतर चौथा हप्ता वितरित होणार आहे, त्या हप्त्यामध्ये मिळून जातील. कारण हे जे स्क्रुटनी नियम आहेत, आता एका महिलांचा मला कॉल आला, <laughs> मी नाव नाही घेत, ठीक आहे, कॉल आला सकाळी की माझ्या रिश्तेदाराचा आहे म्हणे, तिने पण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला, तिच्या घरी सगळंच फोर व्हीलर आहे आणि तिच्या घरचे गव्हर्नमेंट ड्युटीवरती आहेत, त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आणि तीनही हप्ते मिळाले म्हणते, ठीक आहे, तीनही हप्ते मिळाले. तर हे अर्जाची छाननी, हे स्क्रुटनी नियम कशाला लागू केले? हां, ज्याच्या घरी चार चाकी गाडी आहे त्यालाही तीन हप्ते आले, ज्याच्या घरी गव्हर्नमेंट ड्युटी आहे त्यालाही तीन हप्ते आले, सगळ्यांना साडेचार हजार रुपये येऊन गेले, ठीक आहे. आणि जे गरीब आहेत, ज्यांना गरज आहे त्यांनाच नाही आले. बघा असे आहे, हे स्क्रुटनी नियम लागू करून काय फायदा नाही. सरकारने माझं एकच म्हणणं आहे, फक्त एक असे नंबर तुम्ही लॉन्च करा, दोन किंवा तीन नंबर असे लॉन्च करा की ज्या नंबरवर कॉल केल्याबरोबर कस्टमर केअर फोन उचलेल आणि जर ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांचा नंबर लिहून घेईल, जो अप्लिकेशन नंबर आहे तो लिहून घेईल आणि त्याच्या अर्जाची जी आहे मिळालेली की नाही ते बघतील. हे असे नंबर तुम्ही हेल्पलाईन नंबर डायल करा. एकशे एक्क्याऐंशी काही कामाचा नाही जो हेल्पलाईन नंबर आहे, आणि जो व्हॉट्सअप आहे तो अजित पवार साहेबांचा तो पण काही कामाचा नाही. ते व्हॉट्सअप केलं की परत कॉल काही ते करत नाही.
<laughs> मला माहित आहे एकशे एक्क्याऐंशी काही कामाचा नाही आणि तो व्हॉट्सअपचा नंबर काही कामाचा नाही, तो काही परत कॉल करत नाही. तर फक्त एकच माझ्या सरकारला विनंती आहे मंडळी, तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक जेवढे लाईक कराल तेवढे हा व्हिडिओ पसरेल, ठीक आहे, जेवढा दूर जाईल. जर कोणी जर बघितलं, सरकारच्या कोणत्या कार्यकर्त्यांनी बघितलं तर त्यांच्या हे व्हिडिओ लक्षात येऊन जाईल. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. जर काही प्रश्न जर असतील ना मंडळी, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जरी कमेंट बॉक्समध्ये नसेल सांगा, माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो मी, मला कॉल किंवा व्हॉट्सअप तुम्ही करू शकता, ठीक आहे. तर बघा, माझ्या सरकारला एकच म्हण विनंती आहे की तुम्ही असे नंबर तुम्ही लॉन्च करा, ठीक आहे, किंवा वेबसाईट लॉन्च करा, तिथे नंबर टाकला, आपला ॲप्लिकेशन नंबर टाकला, अर्जाचा नंबर टाकल्याबरोबर तुमचं समाधान, महिलांचं समाधान होऊन जाईल, ठीक आहे. कारण एकशे एक्क्याऐंशीवर काही समाधान होत नाही आणि त्या व्हॉट्सअप नंबरवरती काही समाधान होत नाही. ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना येऊन जातील, मिळून जातील, घाबरायचं काही नाही, काही टेन्शन घेऊ नका, घाबरूच नका तुम्ही, जे मिळून जातील. जरी नाही आले तर मला कॉल करा, चौथ्या हप्त्यामध्ये तुम्हाला नक्की मिळून जातील, सहा हजार रुपये मिळून जातील. जरी या दोन दिवसात जरी नाही आले, तीन आणि चार तारखेला जरी नाही आले, ठीक आहे, कोणाला ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना, आणि ज्यांना तीन हजार मिळाले आणि दीड हजार मिळाले नाही त्यांना, जरी या दोन दिवसात नाही आले तर तुम्ही वीस तारखेच्या नंतर जो चौथा हप्ता जो वाटप सुरू होणार आहे त्याच्यामध्ये त्याच्यापर्यंत वाट पहा. जर त्या त्याच्यामध्ये तुम्हाला सहा हजार रुपये मिळून जातील ज्यांना एक रुपया मिळालेला नाही त्यांना, ठीक आहे मंडळी. एवढी माहिती सांगितली, व्हिडिओ भरपूर लांब झाला आहे, तर आज लांब नाही. जर अजून जर काही अपडेट आले तर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये मी टाकून देणार आहे, ठीक आहे. कारण उद्या पण मला नागपूरला जायचं आहे. जर उद्या जर काही अपडेट आले तर उद्या सायंकाळी मी व्हिडिओ बनवून टाकून देईल, ठीक आहे. जर मंडळी जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्या.